पदावली सोडवण्याची सोपी पद्धत एका वेगळ्या स्वरूपात आपल्यासाठी.
काय आहे? पदावली. आपल्याला पदावली बघायची आहे. पदावलीमध्ये मी तुम्हाला सूत्र सांगितले, कंसचे भागू बेव. काय सांगितले?
कंसचे भागू बेव.
कंसचे
भागू बेव.
भागू
बेव.
व. बरोबर आहे. गणितामध्ये सोडवताना, कंसाचे भागू बेव सोडवताना डावीकडून उजवीकडे जायचं आहे. कोणाकडून? डावीकडून उजवीकडे जायचं आहे. मग पहिले काय करायचं? भागाकार. मग काय करायचं? गुणाकार. मग काय करायचं? मग काय करायचं? आता या चार क्रिया करताना एखाद्या पदावलीमध्ये जर कंस असेल, एखाद्या पदावलीमध्ये जर कंस असेल तर प्रथम त्या कंसातल्या क्रिया याच सिरियल नंबरने करायच्या. समजलं? या कंसात काय आहे बघायचं. भागाकार आहे का, बेरीज आहे का, वजाबाकी आहे का, भागाकार आहे का किंवा गुणाकार आहे का? या चार क्रियामध्ये सर्वप्रथम क्रिया कोणती करायची? भागाकार. नंतर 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 वजाबाकी. नंतर वजाबाकी. पदावली सोडवताना डावीकडून उजवीकडे जायचं आहे. कोणत्या क्रियेने? भागुबेव. कोणत्या क्रियेने रे? पण एखाद्या पदावलीमध्ये जर कंस असेल तर तो प्रथम सोडवायचा. काय असेल तर? कंस असेल तर. याच्यामध्ये कंस दिसत आहे, त्याच्यामुळे पहिली संख्या जशीची तशी लिहा, मायनस ब्रॅकेटमध्ये 24 भागीला 3 किती? किती रे? गुणीला 4 वजाबाकी 3 अधिक 2. इथपर्यंत समजलं? पदावली सोडवताना कंसाचे भागू बेव, इंग्लिशमध्ये बॉडमास, हे लक्षात ठेवा, विसरायचं नाही. आता बघा, पुन्हा ब्रॅकेट पूर्ण सोडवून झालं का? झालं? मग हे 15 जसेचे तसे, ब्रॅकेट 8 चो पहिले भागाकार केला, भागू भागू 8 चो 32, वजाबाकी 3, ब्रॅकेट क्लोज, अधिक 2. झालं? अजून ब्रॅकेट आहे, ब्रॅकेट निघला का? ब्रॅकेट सुटला का? म्हणून बघा, 15 जसेचे तसे. आता ब्रॅकेट बाहेर काढा, वजाबाकी दिला, 32 तून 3 गेले, हे अधिक 2. समजलं? आता बघा, याला पूर्णांक संख्येमध्ये याला कोणतं चिन्ह आहे रे?
प्लस. आता बेरीज, पहिले झाला भागाकार, मग झाला गुणाकार, मग ब्रॅकेट मध्ये सोडवून झालं मायनस 29 उत्तर आलं. किती आलं? आता काय करायचं? भागुबे. बे म्हणजे, अरे बे म्हणजे बेरीज. आता बेरजेचं बघा, याला बेरजेचं चिन्ह आहे आणि अजून कोणाला आहे? याला आहे. बाकी वाचलेली संख्या मायनस 29. चला, हे सोडवा. प्लस 15 अधिक 2 किती रे? 17. आणि हे मायनस 29 झालं. आता ह्या संख्या बघा, 17तून 29 जाते का? नाही. पण याला चिन्ह पूर्णांक संख्या मध्ये याला चिन्ह कोणतं आहे? दोन्ही संख्यामधील फरक सांगा. 12. मोठ्या संख्येचं चिन्ह सांगा. मायनस. आलं उत्तर? अशा प्रकारे आपल्याला बॉडमास किंवा कंसाचे भागू बेव या सूत्राचा वापर करून पदावली सोडवता येतो.
असे नाविन्यपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आजच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.